Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आज आपण स्टार्ट केलं आहे linear equation in two variable. Student, आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 2. तुमचा प्रॅक्टिस सेट जो 1.1 आहे त्याच्यामधला क्वेश्चन नंबर 2 मधलं दुसरं उदाहरण बघतोय. We have to solve this simultaneous equation. मग सायमल्टेनियस इक्वेशन सोडवताना सगळ्यात पहिले तुम्हाला मी काय सांगितलं आहे की दिलेल्या इक्वेशनला इक्वेशन नंबर 1 अँड 2 असं नाव द्यायचं आहे. चला फटाफट काय करूया, तुम्ही पण तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. याला काय करूया इक्वेशन नंबर 1 आणि दुसऱ्याला काय करूया इक्वेशन नंबर 2, अशा पद्धतीने आपण डिनोट करणार आहोत. मग आता बघा, ऑब्झर्व करा की आपण याच्यामध्ये प्लस मायनस काय करू शकतो. सारखे सारखे आहे का? इथे 7 आहे, इथे 2 आहे, म्हणजे याचं काही करू शकत नाही. इथे x आहे, इथे 3, म्हणजे काय करावं लागणार आहे, आपले याचे जे व्हेरिएबल्स आहेत ते व्हेरिएबल्स आपल्याला सेम करावं लागणार आहे. या संख्या सारख्या सारख्या, मागे बघा आपण 5 5 आलं होतं, ते 5 5 कट केलं होतं, इथे तसं काहीच नाहीये. मग सोपं काय जाईल, आपण जर ह्या इक्वेशनला ह्या एक्सला जर 3ने मल्टिप्लाय केलं तर 3x 3x येईल, 3x 3x cut होईल आणि मग आपल्याला इक्वेशन सॉल्व्ह करणं सोपं जाईल. So we have to do this first step. हे लक्षात ठेवायचं की हे दोन्ही चल जे आहे ते सारखे करून घ्यायचे. इथे 3 3 पाहिजे किंवा 7, दुसरं काय करू शकता तुम्ही, या दोनाने साताला, 7 दोने 14 आणि ह्या दोनाला साताने गुणू शकतात, म्हणजे 14 14 करू शकतात. मग सोपं काय आपल्याला ते घेऊया. इथे 3x आहे, इथे 3x करूया. सो मल्टिप्लाय, पहिली स्टेप काय करणार आहात, multiply equation number 1 by 3, 3ने मल्टिप्लाय करणार आहे. मग आता 3ने मल्टिप्लाय कसं करायचं तुम्हाला सांगण्याची गरज आहे का नाही? 3ने डायरेक्ट मल्टिप्लाय, ती स्टेप पण तुम्ही केली तरी चालेल, नाही केली तरी चालणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडला मल्टिप्लाय करावं लागणार आहे. 3 इंटू एक्स काय झाले, 3x झाले. 3 इंटू 7, 3 7 काय झाले तुमचे 21. 3ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे पूर्ण इक्वेशनला करायचं आहे. 3 इंटू एक्स काय झाले तुमचे 3x, plus sign as it is, 3 7 21, 3 आणि वाय त्याला जोडून द्यायचं, is equal to 10 into 3 काय झाले 30. सो अशा पद्धतीने हे नवीन इक्वेशन तयार झालं आणि या इक्वेशनला आपण काय करणार आहोत, इक्वेशन नंबर 3 नाव देणार आहोत. आणि आता आपलं सोपं आहे, हा 3x आहे, हा 3x आहे, मग काय करायला, हा प्लस 3x, हा पण प्लस 3x आहे, म्हणजे प्लस प्लस करून तर नाही चालणार, म्हणजे काय करावं लागणार आहे, इक्वेशन नंबर 3 मायनस 2 अशा पद्धतीने करावं लागणार आहे, किंवा 2 मायनस 3 काही केलं तरी चालणार आहे. सो इक्वेशन नंबर 3 मायनस 2 आपल्याला इथे करावं लागणार आहे. मग आता इक्वेशन नंबर 3 लिहून घेऊया. काय आलेलं आहे, 3x plus 21y plus Is equal to 30. आणि 2 काय आहे? 3x minus 2y is equal to 7. आता मायनस करत असताना काय होत असतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं चूक होते तुमची. बरं, मग प्लस मायनस करताना व्यवस्थित फोकस करायचं. तर चिन्ह कसे बदलायचे, आपल्याला मायनस करायचा. हा काय आहे? +3 आहे, याचा काय होईल तुमचा? -3. हा काय? -2y. हां, इथे काय होईल तुमचा? +2y. हां, प्लस होणार आहे. याचा +7 आहे, याचा काय होणार आहे? -7. आता हे चिन्ह तुम्ही गृहीत धरायचे, वरचे चिन्ह गृहीत धरायचे नाही. मग +3x -3x काय झाला? कॅन्सल झाला. +21y आणि +2y, याचा ह्या -2yचं काय झाला? +2y. मग काय झाले? +21y आणि +2y किती झाले तुमचे? +23y इथे झालेले आहे. 21 आणि 2 किती झाले तुमचे? 23 झालेले आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे या 30 हा +30 हा -7, म्हणजे या 30 मधून तुम्हाला 7 वजा करावा लागेल, म्हणजे 23च येणार आहे. म्हणजे तुमची इथे व्हॅल्यू काय आली? 23y is equal to 23. मग काय करणार तुम्ही? y is equal to, हा या दोघांमध्ये कोणतं चिन्ह आहे? मल्टिप्लायचं चिन्ह आहे. हा 23 इकडे गुणिले आहे, इकडे त्यांना काय होईल? भागिले. सो 23 1 जा 23, 23 1 जा 23. वायची किंमत आपल्याला आलेली आहे 1. आता वायची किंमत 1 आल्यानंतर ती फक्त आपल्याला कुठल्याही 1 2 3 पैकी कुठल्याही इक्वेशनमध्ये टाकूया. सोपं काय, 1 मध्ये टाकून घेऊया. ठीक आहे. Put the value of y is equal to 1 in equation. कोणत्या इक्वेशनमध्ये टाकणार आहे ते मेन्शन करायचं. बरेच विद्यार्थी हा कोणत्या समोरच्याला समजलं पाहिजे ना, पेपर चेक करणाऱ्याला. इक्वेशन नंबर 1 मध्ये टाकणार आहोत म्हणून इक्वेशन नंबर 1 डिनोट केलं. मग काय करायचं, परत इक्वेशन नंबर 1 लिहून घ्यायचं. स्टेप बाय स्टेप जातोय आपण. X plus 7y is equal to 10 हे इक्वेशन नंबर 1 लिहून घेतलं. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, y is equal to 1 value टाकूया. मग एक्सची किंमत ॲज it is, हां 7y into, याच्यामध्ये चिन्ह काय असतं 1, इंटूचं साईन असतं, आणि y is equal to काय 1 आलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे वायची व्हॅल्यू 1 टाकली. तुम्हाला समजण्यासाठी मी रेड पेनने लिहिले, समजून घ्या सगळ्यांनी नीट. X is equal to 7 into 1 7, हां हे plus sign as it is, is equal to 10. मग आता सगळ्यांना माहिती, संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला करत असतो. So x is equal to, हा इकडे +7 आहे, इकडे जाताना काय होईल -7. Therefore x is equal to 10 मधून 7 गेले, किती उरले तुमचे? 3 उरलेले आहे. देअरफोर काय आन्सर लिहिणार, the solution of given simultaneous equation किती आलं तुमचं, काय होतं x is equal to काय आलं तुमचं बाळांनो, x is equal to 3 आणि y is equal to काय आलं, y is equal to 1. So अशा पद्धतीने आन्सर मिळालेला आहे. आणि एक टाळा करायचा असेल तर करून पण बघा ना तुम्ही, याच्यामध्ये किंमत टाकून घ्या. हां 10 येत आहे का बघा, x ची किंमत काय आली तुमची 3, टाकून बघितली 7, y ची किंमत काय आली 1 आली. हां मग 3 7 इंटू 1 7, 10, 3 आणि 7 10 झाली, बरोबर येत आहे. आपली व्हॅल्यू काय आली? राईट आलेली आहे. सो अशा पद्धतीने आपण छानपैकी हे उदाहरण पण इथे सॉल्व्ह केलेलं आहे. समजलं का? जरा येस टाका कमेंट बॉक्समध्ये आणि आवडलं असेल तर एक लाईक टीचरांसाठी. So student, this is question number 3 in your question, म्हणजे तुमचा जो practice set 1.1 आहे त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 2 आहे, त्याच्यामध्ये एकूण 8 प्रश्न दिलेले आहे. या 8 प्रश्नांमधला आपण तिसरा प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, आपल्याला सायमल्टेनियस इक्वेशन सोडवायचं आहे. पहिली स्टेप सगळ्यांना माहिती आहे, इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 अशा पद्धतीने त्याला डिनोट करत असतो. 2x plus y is equal to 13. काहीच केलं नाही, तिथून मी लिहून घेतलं, त्याला इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. आता मी ऑब्झर्व करणार, छानपैकी नीट बघा, निरीक्षण करा. अरे प्लस करायचं की मायनस करायचं? इथे 2x 2x म्हणजे आपण कट करू शकतो. एक्स क झाल्यानंतर वायची किंमत मिळू शकते, म्हणजे आपल्याला याला कशाने मल्टिप्लाय करायची गरज नाही. मग प्लस करायचं की मायनस करायचं? जर प्लस केलं तर काय होणार आहे? 2x plus 2x काय होणार आहे? 4x होणार आहे. आपल्याला कट करण्यासाठी प्लस मायनस काय होत असतं, नेहमी कट होत असतं, म्हणून इथे मायनस करावं लागणार आहे. सो इक्वेशन नंबर 1 मायनस 2 आपण इथे करणार आहोत. सो इक्वेशन नंबर 1 काय आहे तुमचं? 2x minus 3y is equal to 9 आणि इथे 2x plus y बरोबर is equal to 13. So अशा पद्धतीने आपण मायनस करणार आहोत. मायनस करणार आहे म्हणून इथे मायनस. आता चिन्ह बदलायचे, चिन्ह मुद्दाम मी रेड पेनने दाखवते. इथे प्लस आहे, याचा काय झाला तुमचा मायनस, हा प्लस आहे, याचा काय झाला मायनस. हे पेपरला दाखवायचं आहे अशाच पद्धतीने. हा प्लस 13 आहे, याचा काय झाला मायनस 13 झालेला आहे. मग आता आपण हे चिन्ह गृहीत धरणार नाही, आपण खालचे चिन्ह. मग हा प्लस 2x आणि हा मायनस 2x काय झाला, कॅन्सल झाला. मग आता प्लस 3y आणि हा काय झाला मायनस वाय झाला. मग मायनस वाय झाल्यानंतर काय होईल, मायनस 4y होणार आहे इथे, कारण याच्या अगोदर काहीच नाही म्हणजे काय आहे 1 असणार आहे हा. आणि हे प्लस चिन्ह आपण धरणार नाही, आपण हे मायनस चिन्ह आहे, म्हणजे इथे काय असणार आहे तुमचं मायनस 3y आणि मायनस 1y अशा पद्धतीने असणार आहे. आणि त्याचं काय होणार आहे मायनस 4y होणार आहे. लक्षात येतंय सगळ्यांच्या? काय केलं मी इथे मायनस 3y काय घेतला मी, हा मायनस 3y आणि हा काय झाला मायनस 1y झाला, यांची ॲडिशन काय आली मायनस 4y अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर हा प्लस 9 आणि हा मायनस 13. आता प्लस मायनस काय झालं मायनस झालं, मग 13 मधून 9 गेला, 9 10 11 12 13 किती झाले तुमचे 4 आलेले आहे. पण चिन्ह काय येईल तुमचं मोठ्या संख्येचं, मोठी संख्या कोणती याच्यामधली 13 मोठी आहे, तिचं चिन्ह काय आलं ऑलरेडी मायनस, म्हणून आपण मोठ्या संख्येचं चिन्ह देतो, म्हणून इथे मायनस 4 आलं. आणि आता आपण बघा 2 मायनस असेल तर काय होतं सगळ्यांना माहिती आहे, 2 मायनसचं काय होतं डायरेक्टली प्लस होऊन जात असतं आणि मग आपण वायची व्हॅल्यू काढू शकतो. हा 4 इकडे मल्टिप्लाय होता, इकडे जाताना डिवाइड झाला, 4 1 जा, कॅमेरा बंद झाला होता.
सो आपल्याला काय करायचं आहे, ही वायची जी व्हॅल्यू आहे ती इक्वेशन नंबर 1 किंवा 2मध्ये कशा तरी टाकायची आहे. मी इक्वेशन नंबर 1 घेतलं, तुम्हाला 2 घ्यायचं तर 2 पण घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, चला इक्वेशन नंबर 1मध्ये टाकायचं. मग इक्वेशन नंबर 2 हे 1 हे कंपल्सरी लिहून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर त्यांनी y is equal to 1 टाकली, म्हणजे आपल्याला इथे किंमत टाकायची आहे y is equal to 1. मग हे बाकीचं तसंच तसं लिहून घेऊया. मग इथे 3 इंटू, या दोघांमध्ये कोणतं चिन्ह असतं, इंटू. मग वायची किंमत टाकायची, वाय काय टाकली तुम्ही, 1 टाकली, हां, is equal to 9. हे जिथे मी किंमत टाकली ती मुद्दा मी रेड पेनने लिहिले तुम्हाला समजण्यासाठी. ठीक आहे, लक्षात येत आहे? हां, 2x. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या मनात काही शंका असेल, माझ्याविषयी काही फिलिंग वाटत असेल की टीचर तुम्ही चांगलं शिकवतायत किंवा टीचर तुम्ही इथे सुधारणा करा किंवा टीचर आम्हाला हे खूप छान समजले, असं तुम्ही कमेंटमध्ये लिहा. म्हणजे कमेंटद्वारे मी तुमच्याशी संभाषण, तुम्ही कुठल्याही जिल्ह्यातले असेल मी तुमच्याशी संवाद साधेल. ओके, 3 1 जा 3 आलं, is equal to 9, therefore 2x is equal to 9. आता सगळ्यांना माहिती, संख्या संख्या एका बाजूला आणायचं, अक्षर अक्षर एका बाजूला. ही पुढची स्टेप सगळ्यांना माहिती आहे. हा इकडे -3 होता, इकडे काय झाला, +3 झाला. Therefore 2x is equal to 9 + 3 काय झालं, 12. आता पुढे काय झालं, या दोघांमध्ये कोणतं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे. देअरफोर काय केलं आपण इथे, x is equal to, हा 2 इकडे मल्टिप्लायला होता, इकडे जाताना काय केला, डिवाइडला, 2 1 जा 2, 2 6 जा 12. सो अशा पद्धतीने एक्सची किंमत पण आपल्याला मिळालेली आहे, मिळालं आपल्याला. That is solution of simultaneous equation. Therefore the solution of given simultaneous equation, simultaneous equation किती आलेलं आहे आपलं, एक्स बरोबर किती आलं आणि वाय बरोबर किती आलं सांगा मला. एक्स आलेलं आहे तुमचं 6 आणि वाय काय आलेलं आहे तुमचं, वाय कुठे गेला, 1. सो अशा पद्धतीने हे आन्सर पण मिळालेलं आहे. जरा उत्तर टाकून बघा बरोबर येते की नाही. 9 2, एक्सची व्हॅल्यू काय आहे 6 टाकली इथे, हे मायनस केलं, 3 इंटू वायची व्हॅल्यू काय आली तुमची 1 टाकून बघितली, बरोबर 9 येते का, 6 2 जा 12 झाले, मायनस. हे पडताळा करण्यासाठी, हे प्रत्येक वेळेस करण्याची गरज नाही पण तुम्हाला सांगते मी एक, ठीक आहे. 3 1 जा 3 is equal to 9, मग 12तून 3 गेले, सगळ्यांना माहिती 9 उरले. So 9 is equal to 9 म्हणजे आपला आन्सर हे परफेक्ट आहे, राईट आलेला आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे क्वेश्चन नंबर 2 मधलं थर्ड एक्झाम्पल पण क्लिअर केलं आहे. So student, let see the next example. So student, this is your question number 4. हां, तुमचा प्रॅक्टिस सेट 1.1 मध्ये क्वेश्चन नंबर जो 2 आहे त्याच्यामध्ये एकूण 8 प्रश्न आहेत, त्याच्यातले 4च आज आपण घेणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे आपण बाकीचे जे प्रश्न आहेत ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला फटाफट सॉल्व्ह करूया गिवन सायमल्टेनियस इक्वेशन. सगळ्यात पहिले काय करायचं सांगा तुम्ही मला. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2. अशा पद्धतीने ही पहिली स्टेप तर सगळ्यांना I think समजली असेल. आता बघितलं, ऑब्झर्व करा, इथे 5 आहे, इथे यम आहे, कट नाही होणार. इथे 3 आहे, इथे 6 आहे, इथे कट नाही होणार. मग आपण जर इथे 5ने जर मल्टिप्लाय केला तर 5m 5m काय होईल? कट होईल. म्हणून काय करणार आहोत? Multiply equation number 2 by 5, म्हणजे हे सोपं होणार आहे आपल्याला. Multiply equation number 2 by 5, 5ने multiply करणार आहोत. मग 5ने मल्टिप्लाय केला, डायरेक्ट करू आता. हां, 5 into m 5m झालं, minus sign as it is झालं. 5ने जर याला मल्टिप्लाय केलं, 5 इंटू 6, डायरेक्ट सांगते तुम्हाला, 6 पंचे 30, 5 6 जा 30, एन आला. त्यानंतर या 7ला, मायनस 7ला जर 5ने मल्टिप्लाय केलं की किती येईल तुमचं? इंटू 5 जर केलं, हां, 7 5 35 येणार आहे, चिन्ह मायनस. सो अशा पद्धतीने आपलं इक्वेशन नंबर 3 इथे तयार झालेलं आहे. मी तुम्हाला डायरेक्टली सांगितले आहे. या 5ला इथे 5 एमला 5ने मल्टिप्लाय केलं, 5m आलं, इथे minus sign as it is. या 6ला 6 इंटू 5 केलं, 6 5 जा 30 आलं, 30 एन जोडून दिलं, minus sign as it is, बरोबरचं चिन्ह, 7 5 35, वजा चिन्ह. ठीक आहे. आता क्वेश्चन नंबर आपल्याला इक्वेशन नंबर 3 मिळाला. आता आपण काय करणार आहे? 5m आणि हा पण 5m, जर आपण प्लस केलं तर 10m येणार आहे, मायनस केलं तर 5m 5m cut होणार आहे. म्हणजे काय करावं लागणार आहे? इक्वेशन नंबर 3 मायनस 1 इथे तुम्हाला करावा लागणार आहे. हां, मग आता 3 इक्वेशन लिहून घेऊया. 5m minus 3n is equal to minus 35. त्याच्यातून आपल्याला काय मायनस करायचं आहे बाळांनो? आपल्याला मायनस करायचं आहे इक्वेशन नंबर 1, म्हणून 5m equation number 1 लिहून घेऊया, minus 3n is equal to 19. आता मायनस करायचं म्हणजे काय करावं लागणार आहे? चिन्ह तुम्हाला बदलावे लागणार. मग आता साईन बदलायचे. हा प्लस 5m होता, इकडे झाला मायनस 5m, हा मायनस 3n होता, इकडे झाला प्लस 3n, हा प्लस 19 होता, इकडे झाला मायनस 19. ठीक आहे. मग आता चिन्ह बदलले. मग आता हा प्लस 5 मायनस 5 काय झाला तुमचा? तुम्हाला समजण्यासाठी परत सांगते. Plus 5 plus 5m minus 5m काय झाला? कॅन्सल झाला. सो आता हे मायनस 35 आणि मायनस 19 हे काय होणार आहे? मायनस 35 आणि याचं मायनस 19. मग मायनस 35 किती झाले तुमचे? 9 4 14, 9 5 14 आणि हे किती झाले? 54, मायनस 54. काय आलं तुमचं इथे? मायनस 54 आलेलं आहे. आणि मग पुढची स्टेप काय असणार आहे? Minus 27 n is equal to minus 54. मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मायनस मायनस असेल तर काय होत असतं? प्लस होऊन जात असतं. So 27 is n is equal to 54, therefore n is equal to 54 divided by 27. हा 27 इकडे मल्टिप्लायला होता, इकडे जाताना डिवाइडला गेला. सो 27 1 जा 27, 27 2 जा 54, 27 दुने 54. सो एनची व्हॅल्यू आपल्याला काय मिळालेली आहे? 2. पहिला आपला आन्सर आलेला आहे. आता ही एन is equal to 2ची व्हॅल्यू कुठल्याही इक्वेशनमध्ये टाका, इक्वेशन नंबर 2मध्ये टाकूया किंवा 1मध्ये, कुशात टाकली तरी चालणार आहे. So put the value of Value of n is equal to 2 in equation 2. Equation 2मध्ये सोपं जाईल म्हणून मी त्याच्यात टाकते. तुम्ही कशातही टाकली तरी आन्सर सेम येणार आहे. इक्वेशन 2 काय आहे लिहून घेते. M into 6 n is equal to minus 7. आता याच्यात व्हॅल्यू टाकूया. ठीक आहे. M as it is, 6 into n. हां, एनची व्हॅल्यू काय आलेली आहे तुमची? 2, म्हणून ती इथे टाकून घेतली, is equal to minus 7. Therefore m इथे चुकलं आहे आपला, मायनस साईन पाहिजे बाळांनो इथे, मायनस मायनस. ठीक आहे. सो एम 6 2 जा 12 आले, इथे मायनस 7. ठीक आहे. एम is equal to, आता पुढे सगळ्यांना माहिती, संख्या संख्या एका साईडला न्यायच्या. इथे मायनस 12 होते, इकडे झाले काय झाले? प्लस 12 झालेले आहे. So m is equal to काय आलं तुमचं? M is equal to plus 12 minus 7 किती झाले? 7, 8, 9, 10, 11 आणि 12, 5 आले तुमचे, 5 आणि चिन्ह मोठ्या संख्येचं. सो एमची व्हॅल्यू काय आली तुमची इथे? एम is equal to 5 he value आलेली आहे. So what is the solution of this simultaneous equation? So what is the solution of this simultaneous equation? Solution of the equation, simultaneous equation काय आलं तुमचं? M is equal to what आणि n is equal to what? N is equal to 2 आलेला आहे आणि एमची व्हॅल्यू तुमची आलेली आहे 5. सो अशा पद्धतीने आपला आन्सर हे राईट आलेलं आहे की नाही हे कन्फर्म करण्यासाठी तुम्ही बघू शकता. एमची व्हॅल्यू 5 टाका, मायनस 6 इंटू एनची व्हॅल्यू 2 टाका, बरोबर मायनस 7 येते का बघा. 5, 6 2 जा 12, 12मधून 5 गेले, मायनस 7 उरले, चिन्ह मोठ्या संख्येचं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुमचा प्रॅक्टिस सेट 1.1मधले एकूण क्वेश्चन नंबर 1ही कव्हर केला, क्वेश्चन नंबर 2मधले एकूण 4 उदाहरणं सोडवले. बरेच मोठे मोठे उदाहरणं आहे, त्याच्यामुळे उरलेली जी उदाहरणं आहेत ते क्वेश्चन नंबर 2मधले एकूण 4 उदाहरणं उरलेले आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.